आगामी लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंबड दिलीप ठाकूर, सुनील पवार, उपनिरीक्षक किरण शेवाळे, झनकसिंग गुणावत यांच्यासह 90 कर्मचारी यांनी रूट मार्च केला. अंबड पोलीस स्टेशन ते विजयनगर आणि उत्तमनगर, पवननगर, सावतानगर, त्रिमूर्ती चौक, पाटीलनगर गार्डन या मार्गे रूट मार्च काढण्यात आला. गेल्या काही महिन्यात अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत अर्थात सिडको आणि विविध उपनगरांमध्ये गुन्हेगारी वाढीस लागली आहे. तशी ती पहिल्यापासूनच आहे. पोलीस यंत्रणेमार्फत वेळोवेळी उपाययोजना केल्या जातात, परंतु हे प्रयत्न सपशेल अयशस्वी ठरले आहेत. अधिकारी येतात जातात, पण गुन्हेगारी मात्र मूळ धरून राहिली आहे. कोयतेधाऱ्यांची तर मोठी दहशत निर्माण झाल्यानं नागरिक कायम धास्तावलेले असतात. रूट मार्च काढण्यासाठी लोकसभा निवडणूक हे जरी निमित्त असलं तरी येथील लोकांना भयमुक्त करण्यासाठी पोलिसांनी प्रॅक्टिकली मोहीम राबविण्याची गरज आहे. नाहीतर निवडणुका, सण उत्सव येत जात राहतात, पण कायदा आणि सुव्यवस्थेची घडी बसविणं यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे आणि हीच सिडकोवासियांची अपेक्षा आहे, त्यात गैर काहीच नाही. Sikandar Pathan, Disha news, Nashik.